अमरावतीत आदिवासी विद्यार्थ्यांचा प्रकल्प कार्यालयावर लॉंग मार्च. वसतिगृहात प्रवेशाच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांचा लॉंग मार्च. वसतिगृह प्रवेश आणि डीबीटीचे पैसे जमा करण्याची मागणी आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी SWAPNIL UMAP आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, काय अपडेट्स?
नक्कीच सौरभ, आदिवासी विद्यार्थ्यांच्या अनेक महत्त्वाच्या मागण्या आहेत. वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा, डीबीटीचे पैसे मिळावे, सोबतच वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन जे आहे ते काल हे आदिवासी विद्यार्थी जे आहेत ते अमरावतीमध्ये आलेले होते. दिवसभर जे आहे ते उपाशी हे संपूर्ण विद्यार्थी होते. अधिकाऱ्यांशी चर्चा झाली नाही, सकारात्मक चर्चा झाली नाही असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. आणि हे विद्यार्थी काल धारणीच्या प्रकल्प कार्यालयावर जाण्यासाठी जे आहे ते सायंकाळी पायदळ निघाले होते. रात्रभर संपूर्ण या विद्यार्थ्यांनी जे आहे ते अठरा ते वीस किलोमीटरचा प्रवास केला आणि त्यानंतर आता सकाळी पहाटे त्यांना वलगावमध्ये आणण्यात आलेलं आहे. त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत ते जाणून घेऊयात. काय सांगशील, काय मागण्या आहेत तुमच्या? काल तुम्ही रात्रभर पायदळ चालत होता.
सर, जसे की आम्ही दिवसभर ए टी सी ऑफिसला ए टी सी ऑफिसला दिवसभर आम्ही उपाशी तिथे बसून होतो. तिथे आमच्या मागण्याला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न मिळाल्यामुळे व आमच्यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष न दिल्यामुळे शेवटी आम्ही शेवटी हा पर्याय म्हणून निवडला आणि संध्याकाळी कडाक्याच्या थंडीमध्ये आम्ही रात्री अमरावती अमरावती ते समोर अमरावतीच्या बाहेर जवळपास बावीस किलोमीटर आम्ही पायदळ चालत गेलो. त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस या प्रशासनाला जाग आली की मुलं आहे बा, त्यांना त्यांना त्यांच्यावर देखील लक्ष द्यावं लागते, तेव्हा त्यांनी आम-, तेव्हा ते आमच्यासोबत भेटायला तयार झाले. मी म्हणणं आहे माझं, त्यावेळेस काय झोपले होते का प्रकाश प्रशासन ज्यावेळेस आम्ही अमरावतीच्या बाहेर निघालो होतो त्यावेळेस?
ठीक आहे, ठीक आहे,
आणि प्रत्येक वेळेस आदिवासी विद्यार्थीच का, त्यालाच का त्यांच्या, त्यालाच का त्याच्या अधिकारासाठी बा असं झटावं लागते? बाकीच्या बाकी-, बाकीच्या विद्यार्थ्या, बाकीच्या विद्यार्थ्यांना तर त्यांना त्यांचे अधिकार बरोबर मिळते.
ठीक आहे, ठीक आहे, हम्म,
शासन त्यांना जेवढे काही पुरवते त्यांचा डिपार्टमेंट त्यांना पुरवतो आणि शा-
नक्कीच आपण बघू शकतो सौरभ, या भावना विद्यार्थ्यांच्या होत्या. मोठ्या प्रमाणावर जे आहे ते विद्यार्थी शेकडोच्या संख्येनं धारणीच्या दिशेने निघालेले होते.
ठीक आहे, बरोबर,
प्रकल्प अधिकारी कार्यालय जे अधिकारी आहेत आदिवासी विभागाचे त्यांना भेटण्यासाठी निघालेले होते.
हम्म,
सध्या वलगावमध्ये या विद्यार्थ्यांना थांबवण्यात आलेलं आहे.
बरोबर. आणि विद्यार्थ्यांचा लॉंग मार्च या सगळ्या मागण्या केंद्रस्थानी ठेवून धन्यवाद या माहितीबद्दल.
अकरा वाजता महत्वाची बैठक जी आहे.